महाराष्ट्र दूध व्यवसाय दूधला भाव मिळावा यासाठी अहमदनगर जिल्हाधिकारी येथे दूध उत्पादन संघटनांच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. दूध उत्पादन संघटना समितीच्या महाराष्ट्र समितीच्या वतीनं अहमदनगर जिल्हाधिकाऱ्याला मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चा शिखर शिंगणापूर, तालुका माण, जिल्हा सातारा येथून श्री शंभू महादेवांना दुधाचा अभिषेक करून तेथील भाविकांना फुकट दूध वाटप करून महाराष्ट्र शासनाचा निषेध करण्यात आला. त्यानंतर तेथून शेतकरी दिंडी लोणी अहमदनगरच्या दिशेनं निघून गोरक्षनाथ गड येथे रात्री मुक्काम करून आपल्याकडून संघर्ष समितीच्या मागण्या दूध उत्पादन संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य दुधाला चाळीस रुपये हमीभाव मिळावा, दूध मूल्यांकन आयोगाची स्थापना करण्यात यावी, दुधाची एफ आर पी निश्चित करण्यात यावी, अकरा मार्च ते तीस जुलै अनुदान एक रकमी त्वरित वितरण करावे, भाकड जनावरांना दोन हजार रुपये चारा खर्च मिळावा, अन्न भेसळ खात्याकडून दूध भेसळीचे तातडीने सर्वेक्षण करून त्यावर दोषींवर कारवाई करण्यात यावी, दूध खरेदी दराची दोन हजार सतरा भारतीय नियमाप्रमाणे इतर राज्यात तीन पॉईंट दोन फॅट आठ पूर्णांक तीनच्या गुणवत्ते खरेदी करावे. आपण सकारात्मक असून सदर मागण्यांचे निवेदन घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर येथे आंदोलन करण्यात जिल्हाधिकाऱ्यांवर मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. यावेळी उपस्थित शंभूराज खलाटे यावेळी उपस्थित शंभूराजे खलाटे, खंडू करचे, भाई दिगंबर कांबळे, अशोक शेठ सस्ते, शरद नाळे, ज्योतिराम जाधव, दूध व्यवसाय मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दरवाढीसाठी आम्ही काल शिखर शिंगणापूर, तालुका माण, जिल्हा सातारा येथे महादेवाला दुग्धाभिषेक घालून तेथील भाविकांना मोफत दूध वाटप करून आम्ही आलेलो आहे. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे विठ्ठल कैलासवासी पद्मश्री विठ्ठलराव पाटील साहेबांच्या समाधीचं दर्शन घेऊन आम्ही अन्नत्याग आंदोलन आज चालू करणार होतो. तत्पूर्वी स अहिल्यानगर पोलीस प्रशासन असेल किंवा जिल्हा प्रशासनाने असेल किंवा डेअरी प्रशासन असेल यांनी आम्हाला चर्चेसाठी या ठिकाणी बोलवलेलं आहे. आता आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आहोत. खऱ्या अर्थानं आम्ही त्यांना निश्चितपणे सांगितलेलं काय, टी व्हीला काल बातम्या प्रसिद्ध झाल्या, तीस रुपये स्थिर भाव ठेवणार आणि पाच रुपये अनुदान देणार. खऱ्या अर्थानं हे स्पष्ट झालं पाहिजे. दुसऱ्या क्रमांक दोनला आम्हाला जे अनुदान दिलेलं आहे सरकारने मागच्या जानेवारी महिन्यापासून, तर ते अनुदान दूध धंदा तोट्यात आहे म्हणून दिलेलं आहे. तर माझ्या माहितीप्रमाणे दहा अकरा मार्च ते तीस जून ह्या दरम्यानच्या काळात त्यापेक्षा आम्ही तोट्यात आहोत. कारण महाराष्ट्रामध्ये पावसाचं त्या ठिकाणी दुष्काळी परिस्थिती निर्माण होती, उन्हाळ्याची परिस्थिती होती आणि जिथं पाणी कमी असेल तिथं निश्चितपणाने पिकं कमी येतात आणि आमच्याकडे चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला. खऱ्या अर्थानं चाऱ्याच्या किमती वाढल्या. त्यामुळं या सरकारला आमची एकच मागणी आहे की राज्याचे जे मंत्री आहेत, एखाद्या फाय स्टार थ्री स्टार हॉटेलमध्ये तीस पस्तीस रुपयाचं जे जी एस टीसह पाणी पितात तेवढाच दर आम्हाला चाळीस रुपयाचा दर आम्ही मागतोय. क्रमांक दोनला जे आमचं अनुदान त्यांनी एकशे दहा दिवसाचं मागं ठेवतायत ते अनुदान आम्हाला पाहिजे. त्याचबरोबर इतरही मागणी आहेत की बाबा भाकड जनावरांना आपण प्रति महिना दोन हजार रुपये प्रमाणे त्या ठिकाणी चाऱ्यासाठी निधी द्यावा. त्याचबरोबर राज्यामध्ये जे भेसळयुक्त दूध आहे ते रोखण्याचे आपण प्रयत्न करावेत. ह्या मागण्यांच्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी थांबलेलो आहोत. या ठिकाणी मंत्री महोदयांशी अधिकारी बोलतायत. निश्चितपणानं निर्णय जर सकारात्मक आला तर ठीक, अन्यथा आम्ही जिथं असेल, आता आम्ही पोलीस प्रशासनाच्या जरी या ठिकाणी असलो, जिथं आम्ही असेल त्या त्या क्षणापासून आम्ही एकदा चर्चा फिसकटली की त्या क्षणापासून आम्ही अन्नत्याग आंदोलन करणार आहोत.
ते उपस्थित आहे. अ, सरकारशी आमची चर्चा चालू आहे. आमचे मूळ मागणी हमीभाव चाळीस रुपये आहे, मात्र सरकारनं त्याला अ, तीस रुपये स्थिर भाव आणि पाच रुपये अनुदान असं केलेलं आहे. आमचं एकच मागणं आहे, सरकारनं अनुदान देताना नियमित दिलं पाहिजे. दर दहा दिवसाला ते अनुदान शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झालं पाहिजे. आणि जे अ, अकरा मार्चपासून जे अनुदान बंद केले जू तीस जूनपर्यंत, ते आम्हाला एक रकमी मिळावे ही आमची मागणी आहे. आणि अ, हमीभाव चाळीस रुपये नाहीतर स्थिर भाव आम्हाला अ, जो काही निर्णय शासन घेईल तातडीनं कळवा. कळल्यानंतर आम्ही ठरवणार आहे की संध्याकाळी अन्नत्याग करायचं, स्थगित करायचं का पुढं चालू ठेवायचं. आम्ही क- कमीत कमी पाच वर्षापासून अ, जरा दुधाचे भाव गडले. याआधी आम्ही याआधीचे अ, दुग्ध विकास मंत्री महादेवराव जानकरांपासून परत अ, सुनील के केदार सा- साहेबांच्यापर्यंत आणि ह्याच अ, भवनात आम्ही अ, दिवाळीच्या पाडव्याला अ, माननीय विखे पाटला साहेबांबरोबर आमची बैठक झाली होती. त्यातून त्यांनी सकारात्मक निर्णय दिला, अ, अनुदानाचं जाहीर केलं, मात्र दोन महिने दिलं. आणि ऐन ज्या काळात महागाई असते अ, उन्हाळ्याच्या दिवसात म- मार्च ते जूनमध्ये, त्या काळात आम्हाला अनुदान दिलं नाही आणि थोडंसं त्यामुळे शेतकरी अडचणीत आलेला आहे. आणि त्याची ही कुठंतरी भरून निघण्यासाठी आम्ही ही एक रकमी अनुदान मागत आहे.